परत लगेच सावली पडली. निंबार सावली, निंबार सावली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. <laughs> तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या बंदरात आलेली मंदिरा, बग्यो आणि इतर थोडाफार बारका बारका म्हावरा. भरपूर आलं आहे पण नेहमीपेक्षा कमीच आलं आहे ऐसा बोलतात. तरी पण ही व्हिडिओ पूर्ण देखा, I hope तुम्हाला नक्की आवडेल. आत्ता सावली होती आणि लगेच निंबार पण पडला. मांदिला, मांदिला, मांदेली, मांदेली.
मंदीला भरपूर असल्यामुळं एक एक वाटवात बसलो तर खूप टाईम जात. त्यापेक्षा अशी मस्तपैकी झटकून झटकून वाटवली जातात. आणि तरी पण अशी झटकून झटकून वाटवताना पण खूप वेळ जातं. काय काय होड्यो दुपारचे 12 वाजता आलेले असतात, ते घरा जावायला 4 आणि 5 पण वाजतात. सगळं वाटून जाला वगैरे धवणार, परत व्यवस्थित ठेवणार, त्या सगळं करसपर्यंत. आणि आता आपण आल्यावर जेटीवर. होड्यातनं पण ते का जाला वरून घेतात, हे जाला वडून घेणार आणि मस्तपैकी असा कापार हातरणार, त्यावर मंदीला झटकून काढणार. बाकी आज वादळ वारं पण भरपूर सुटलं आहे, तरी पण आपल्याला मंदीला वाटून घेवायलाच पाहिजे. चिंबोरा देखा आणि यावरी सगळी मंदीला बग्यो मिक्स लागल्यात. या टोपल्यात थोडेशे कोलबे देखा भेटले आपल्याला, मस्त बारकी बारकी सफेद कोलबे आहे. बाकी हे जेवणाचं डबं वगैरे दिसते, ताट आणि वाटावलेले मंदीला.
तर अशा प्रकारे कापार हतुरला जातं, त्यावर आता जाल अशा प्रकारे झटाकतीन.
तर अशी खाडीच्या किनारी पाकडा पण मस्त पुरत असतात. त्या पाखरांच्या इकडे देखावची पण एक वेगळीच मज्जा असतं. खाडीच्या किनारी किंवा समुद्रावर पण तुम्ही अशी देखलं शिव बऱ्याच वेळा.
ही एक आमची जेटीची दुसरी बाजू आहे, तथं पण मंदीला वाटवायला गेल्यात. आणि मंदा मंदा येसू जोरात पाऊस येत होतो ना वादळ वाऱ्यासोबत. यो देखा कसलेच झाडा वगैरे हलतात. असल्या पावसात पण नॉनस्टॉप काम करावं असतं आपल्या कोली बांधवांना. जवऱ्या लवकरात लवकर होल तवरी लवकर मंडीला वाटवायचे असतात, कारण भरपूर मंदीला लागलेले असतात कवा कवा, तर त्यामुळं थोपून चालणार नाही किती पण पाऊस असलो तरी.
देखा वादळ वारतना पण चालल्यात, होडी आयल्यात ना त्यांचे महिला टोपली घेऊन चालल्यात म्हावऱ्यासाठी. पाऊस आयला मुलं ऐशो कोपियात आमच्या बंदरात, त्या कोपीनखल बैसतात पाऊस जोरात आल्यावर भिजवण्यासाठी.
ही मंदीला किलोवर विकली जातात, तर किलोचा भाव कमी जास्त होत असतं. कवा 20 रुपये, कवा 50 रुपये, कवा 35 रुपये, कवा 100 रुपये. आणि एक एक माणसाला कवा 50-50 किलो पण भेटतात, कवा कवा 100-100 किलो पण भेटतात, पण कवा कवा 5 आणि 10 किलो पण भेटतात. तर कवा नुकसान, कवा फायदा, कवा जास्तीच फायदा, हे सगळं चालूच असतं. फक्त आपल्या आई एकविरेच्या कृपेने आपली मेहनत चालू ठेवायची, बाकी देवाच्या हातात.
देखा आता मस्तपैकी पाऊस पण गेलाय, पाऊस भरपूर आहे, मोठी झटाक येऊन गेली. हे देखा किती लोक हात एक तत एक तत एक, आणि बाकीचे अजून बारके बारके होडी येतात जाला घेऊन. आणि काही तिकडं पण देखा वाटवतात आणि तिकडं पण. आणि आताच आपण जेट्यावरशी पण जाऊन आलो व्हिडिओ काढून. वादळ पण जोरात सुटलेला, त्यामुळे व्हॉइस ओव्हर केला थोडासा. आणि ते काय या मैदानात गाड्या लागल्यात साटकऱ्यांच्या, मंदीला नेवासाठी आल्यात. किलोवर मंदिर नेतात. तर सध्या किलो कैसं चालू आहे तो आपण माहिती काढूच. पावसामुळे देखा कथा पैसले.
काय नाही, कमी आहे.
या पूर्ण बंधार भरलेलाच दिसते तुम्हाला मंदीला वाटवताना. त्याचबरोबर ही शेतातनं पण काय काय जाला घेऊन काय काय लोक शेतातनं पण जाला घेऊन मंदीला वाटवाव, बंदरात जागो नाही म्हणून.
ठीक आहे, इकडेच देवकाजी पण आले बकरे घेऊन, बकरे फिरवाव. इकडे पण हा इकडे वाट देखतात वाटून होवचे मंदीला. तरी ते का साटकऱ्यांच्या गाड्या बरेच आल्यात, वाट देखतात. जीवना, रोहा, श्रीवर्धन, मुरुड अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून ह्यो गाड्या येतात.
बाईकवाला पण आल्यात काय काय. बाकी ऐसा आहे आमचा बंधार. कैसा वाटला कमेंट करून सांगा.